सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम आजची लीला आहे पटीसय निमित्य भांडारिकारा शिक्षापण लीला क्रमांक पन्नास एके दिवशी भंडारेकर विक्षेला जात होते गावात एका व्यापाऱ्याने नवी शाळा बांधली होती पण तिची वास्तुशांती केली नव्हती त्याच दिवशी एक देवता शाळिचा वर उभी आहे एक देवता खांबाला झोंबत आहे असे दृश्य भंडारेकरांनी पाहिले आणि ते पाहतच राहिले देवता शाळा गदगदा हलवू लागल्या त्या शाळेत मुले शिकत होती भंडारेकरांनी शाळा पडताना पाहिली ते मुलांना म्हणाले अरे अरे बाळांनो उठा उठा बाहेर निघा शाळा पडत आहे ती सर्व मुले उठली बाहेर निघाली आणि ती शाळा एकदम पडली त्या मुलांना आश्चर्य वाटले ते आपापल्या घरी गेले घरी सर्व सांगितले आज आम्हाला या महात्म्यांनी वाचवले नाहीतर शाळा आमच्यावर पडली असती सांगितले म्हणून आम्ही बाहेर निघालो आणि शाळा पडली मग घरोघरी लोकांनी भंडारेकरांना पाठ बसायला दिले पाय दो तले, गंध अक्षता लावली गळ्यात माळा घातल्या विरा दिला सोपस्कर स्वादिष्ट पदार्थांची भिक्षा घातली अशी स्वादिष्ट भिक्षा देऊन भंडारेकर आले बोसावी नरसिंहाच्या चौकात बसलेले होते त्यांना आलेले पाहून मानेच्या इशाऱ्यानेच त्यांना विचारले काय झाले त्यांनी सगळा वृत्तांत सांगितला मी गेलो होतो विद्यार्थी शाळेत शिकत होते मी त्यांना म्हणालो अरे उठा उठा, उठा शाळा पडत आहे ते सर्वजण बाहेर येऊन उभे राहिले ती शाळा पडली मुलांनी आपापल्या घरी सांगितले की यांनी आम्हाला वाचवले मग लोकांनी मला बसायला पाठ पिढी दिले चांगल्या प्रकारची स्वादिष्ट भिक्षा दिली तिळा गंधाक्षता लावल्या सर्वज्ञ म्हणाले असे केल्यावर लोक भजन पूजन करणार नाहीत काय अवश्य करतील म्हणून साधकाने असे करू नये जर तुम्ही कराल तर असेच होईल लोक भजन पूजन करतील सोपस्कर भिक्षा मिळेल पण आम्ही ईश्वर मिळणार नाही तेव्हा भंडारेकरांनी बोसावियांना यांना विनंती केली की मी आसपासून असे काही करणार नाही माझ्याकडून असे काही होऊ नये सर्वज्ञ म्हणाले असे करणार नसाल तर होणार नाही दंडवत प्रणाम व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका